इकडे बघा, मस्त बाबांनी तोरण लावलं बघा, तोरण. हा, बस. बांधा जाऊ बाबा, बांधा. हे बघा, आपल्याला अशा करायला लागतात. हे शिकवलं मला आमच्या मानकोयाने, मामाच्या याने शिकवलं बघा मस्त.
मस्त जवळून दाखवलं.
असं खेचून चालत बघा मस्त.
बाबू दे ना कापत कापत. कापू नको बस. नीट जरा.
या बा.
आई डोके.
नीट पकडा.
हा.
आला का आजोबा?
Away sometimes. I know you hurt from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you hurt. I know you hurt. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकता, आता पुन्हा एकदा रेडी झाले आहे, कारण की आज आहे आईच्या इथे पितृ अमावस्या जायचं आहे. तर आज आहे पितृ अमावस्या, पुन्हा एकदा आपल्याला आईकडेच जायचं आहे, कारण की कालसुद्धा आपण गेलो होतो करंज्या करायला, म्हणजे शिंगोल्या. तर तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. तर आजचा ब्लॉग असा असणार आहे आपला मस्त कावकावचा. तर आता सकाळ मस्त दिवाबत्ती वगैरे झाली माझी, आता अंशू आंघोळचं बाकी आहे. तर अंशूला तयार करते पटकन आणि अंशूला उठवते आता लगेच पटकन. आणि माझं सर्व झाला कामावरून, सर्व लादी वगैरे पुसून झाला आणि आता दिवाबत्ती वगैरे झाली आणि जस्ट चहा ठेवला आहे मी. आणि हां, इकडे मी आईच्या इकडे जायच्या अगोदर आहे ना, इथे थोडीशी ना आपल्या आजी आजोबांना थोडंसं मच्छी दाखवते मी, म्हणजे मी थोडंसं फ्राय केलेली मच्छी दाखवते, कारण की आपल्या आईच्या इथे नसते, आईच्या इथे फक्त व्हेज म्हणजे भाजीचं जेवण असते. तर मला आई बोलते की त्यांना थोडंसं वाव दाखव म्हणून. तर मग इकडे पण दाखवते, म्हणजे फक्त जेवण नाही बनवत पूर्ण, फक्त फ्राय केलेली मच्छी दाखवते मी. तर चला तुम्हाला दाखवते आता फ्राय केलेली मच्छीमध्ये आता काय आणलं आहे ते, म्हणजे जे होता घरामध्ये तेच बनवायला घेते मी.
चहा ठेवला आहे, काला चहा माझ्यासाठी.
काय तयारी केली
आणि इथे बघा, इथे ना ती कोलंबी होती थोडी घरामध्ये, तर आता ही फ्राय करेन आणि हीच दाखवेन मी आजी आजोबांना. इकडे बघा, तयारी तर केली आहे मी पटकन. आता याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची बाकी आहे फक्त आणि लिंबू टाकायचं आहे. सो टाकून घेते. त्याच्या अगोदर आहे ना, हे बघा, चहा ठेवला आहे मस्त. तर चला, आता अंशूला पण तयार करायचं, सांगते आंघोळ करून पटकन.
त्याच्यात ना अद्रक लसूणची पेस्ट बाकी होती, तर ती मी ठेचून घेतली आणि त्याच्यात टाकली मिरची, कोथिंबीर सर्व टाकून घेतलं मस्त. आता आपण फ्राय करूया पटापट, कारण की आपल्याला जायचं आईच्या इथे. आई पण तिकडे वाट बघा. आणि आम्ही पूर्ण जेवण नाही दाखवत, फक्त मच्छीच दाखवतो ना. फ्राय मच्छी दाखवतो, कारण की आपल्या आईचे ते भाजीचं जेवण असतो आजी आजोबांना. तर मी थोडंसं दाखवते, आई बोलते इथे दाखव थोडासा तू, तर दाखवते कोलबी बघा मस्त. तरी बघा आता नाही कोलबी होत राहील. आता अंशला पटकन तयार करते आणि लगेच आम्ही दाखवतो आणि लगेच निघतो बघा आईच्या इथे पटापट. चला बोला पटापट घाईघाईमध्ये. ते फ्राय कोलबी अशीच करते पटकन, कारण की आज फ्रायच जास्त दाखवतात ना मच्छी. पटकन सोपं असं होतं. इकडे बघा आता पटकन मी फ्राय करून घेतली कोलबी आणि आता आपण जाऊया आपल्या गॅलरीमध्ये बाहेरच्या रूममध्ये आणि दाखवूया आजी आजोबांना थोडंसं. चला.
काव काव काव.
काव काव काव.
काव, काव, काव.
आजी आणि आजोबा येतात का बघू पटकन, कारण की आईचे पण जायचं आहे लवकर. चला पटापट.
चला.
हे बघा, तुम्ही बोला.
काव काव काव.
काव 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 का आला?
ये बाबा, आला बा. ये लवकर. काव काव काव. काव काव काव. काव काव.
बघा आवाज देते.
आलो ते आलो.
हॅलो, या लवकर तुम्ही या. बघा असं आम्ही इथे आता तर येत नाही. आता आम्ही ना गोप्रो लावले आपला कॅमेरा आणि थोड्या टायमासाठी आम्ही बाहेर जातो, म्हणजे बाहेर निघतो इथून. बघूया येते का कॅमेऱ्यामध्ये होईल ना. हा बघा गोप्रो आपला. हा बघा इथे शूट चालू आहे. आम्ही स्टार्ट केले व्हिडिओ आणि इकडे आपला आजी आजोबांसाठी मस्त मच्छी फ्राय आहे. चला बघू आता येते का. तर चला इकडे बघा आता आम्ही निघालो आणि इकडे बघा आपला जो कॅमेरा लावला होता गोप्रो, तर त्याच्यामध्ये थोडे व्हिडिओ आलेले आहे शूट मस्त. आजी आजोबा आलेले, खाऊन झाला ना. चला आपल्या इथे तर खाल्ला कोलबी मस्त. आता निघतो आम्ही आईच्या इकडे जायला. आता आम्ही आलो आईचे आणि बघा बाबा नारळ फोडते. नारळ नारळ.
घेतला बघा, हार घेऊन आला. चला पटापट.
आपला टाइम नाही भेटला ना.
टाइम नाही भेटला ना, आता घेतला हार. बघा, आता ओनी काय आणला दाखवा मस्त. हे बघा, काय आणला?
कोणाला घेतो तो?
गुलाबजामुन वाले.
गुलाबजाम आणले बघा मस्त. बाहेर पडेल ना. चला, आता मस्त हार वगैरे लावून घेतो दरवाजाला बाहेर. बघा, बाबा आता हार लावून घेतो मस्त. बघा.
हा, बांध पीठ.
बाबाने मस्त.
सोडू नको ना तर पडती.
इकडे बघा, मस्त बाबाने तोरण लावलं बघा, तोरण. हा बस, बांधा का बाबा, बांधा. हं? बस.
उडव खाली.
हे बघा बिचार, बघा कसं दोघांना कामाला लावले बघा आईने. बघा पप्पा काय कामाला झाले बिचारा, दोघं वजन बघा, सिलेंडर घेऊन आलं कसं. चला, आला चला मग गेले अंगोल ये लोक आल्यानंतर मग.
हा, बस.
काय म्हटलं बोल्या, जा बाबा, जा, चला लावा, चला सिलेंडर चेंज. गॅस संपला आईचा, सिलेंडर संपला, खतम.
मला एक प्लेट पाहिजे.
बस. हा बघा, बाबाने हार घातला मस्त. बघा, आता शिंगोळ्या झाल्या मस्त. आपल्या उकून शिंगोळ्या एकच राहिल्या. आई चामटे झाल्या बघा.
आई काय घेते?
चामटी चामटी दाखवा बघा, हातावर दाखवा आईचे, हातावर दाखवा.
हे बघ,
हा, हे अशी चामट्या असतात आपल्या. या शिंगोळ्या.
आईचे चामटे आले आणि निकिताच्या
शिंगोळ्या. हे बघा शिंगोळ्या कशा केल्या.
या शिंगोली.
जा तुम्ही जा.
कशी दाखव, चल शिंगोली करतस.
अशी करायला लागते मोठे.
मस्त नाही?
मस्त.
तुझ्यापासून चामट्या चांगल्या नाही.
आईच्या बस आमच्या.
मस्त चामट्या.
चामट्या.
बघ.
चामट्या करतास ना?
नाही काय.
हे बघ. हे बघ कसे लावलं.
डिझाईन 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 केले बघा.
हे आता शिंगोली.
करंजी करंजी.
करंजी.
शिंगोली तुमच्या आपल्या ह्याच्यात, करंजी त्यांच्या भाषेत. तुमच्या ह्याच्यात काय बोलतात कमेंट करा. आमच्या इथे शिंगोली बोलतात बघा. ओल्या नारळाची मस्त उकडीची शिंगोली आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
आता काय करू?
बघा, बाबाने विचारला ना. बाबा कसा एक प्रश्न विचारतात ना, कोणाला कोणाला एक प्रश्न विचारतात बाबा. बघा, विचारा बाबाला.
बाबा बाबा.
बाबाला अजून काय माहित नाही कोणाला कोणाला.
काय?
हा? आई काय माहिती बसल्यास तुम्ही?
आईचं चांगलं.
बाबा रस्ता देवा. आई रस्ता जाम करून ठेवले. रस्ता अडला बाबा.
आहे ना जागा.
हो. हे बघा, आपल्याला अशा करायला लागतात. हे शिकवल्यात मला आमच्या मानको आयाने, मामाच्या आयाने शिकवल्यात बघा मस्त.
मस्त जवळून दाखव.
असं खेचून चालत बघा मस्त. हे बघा, अशा आपल्याला मस्त करंजा करून घ्यायच्या, तेल लावायचं आणि लगे मस्त उकडी करायची याची, उकडून घ्यायचं ना.
मस्त ना एकदम वाटतं.
मस्त दिसतं.
तुझं काय करायचं?
बघा आता चामटी चामटी.
चामटी.
चामटी चामटी.
आईची चामटी.
ही आईची चामटी आहे का?
आईची चामटी.
फुगले.
फुगली चामटी फुगली. वा, मस्त जेवण दे आई, मस्त आई चांगलं जेवण. बघा, आई टमटम झाले बघा.
टमटम.
बघा, टमटम झाले मस्त ना.
टमटम.
होऊ द्या. आता आपल्या सगळ्या अशा तळून घ्यायच्या मस्त छान.
करा. ओके, इथं कर बाय.
आता भाकरी, भाकरी जास्त नाही, एकच लागते ती ठेवायला ना, पण तुला ठेवायला लागते म्हणून थोडीशी भाकरी, एक दोन भाकरी करते फक्त बस. बघा आपल्या भाकरी मस्त.
काय काय लागतंय?
सगळा.
सगळा? काय सगळा?
मिरची, डाळ, भात.
काय काय लागतं सगळं बघा.
मिक्स भाजी.
मग मच्छी काला नाही देत तुम्ही?
मच्छी नाही, मिक्स भाजी करायची.
हा.
मच्छी नाही द्यायची.
आईला
लोका चिंबोऱ्या, कोलब्या.
वरला नाही द्यायचं.
पापलेट.
आता देवा ठिकाणी गेले.
व्हेजिटेबल आहे ते, भाजीवालं.
मग पहिला दिला आम्ही, आता नाही देत ना.
म्हणजे
बाबाला विचार, खात होते का बाबा? खात होते ना?
पहिला खायचं का पहिला?
कोण?
मच्छी आजी आजोबा.
आजी आजोबा.
खात होता पहिला.
बघा.
मग सगळं खायचं.
सगळं खायचं.
आम्ही पहिला द्यावा.
सगळी मच्छी खावाला.
पहिले
मटण, मच्छी सगळा. थोडंसं दारू
गेले ना, तेव्हा जुनागर होता ना, जुनागर, तेव्हा आम्ही तेच करायचं.
हा, पहिला द्यायचे म्हणजे.
मग जुनागर होता तेव्हा.
हो, ते आमचं सांग.
तेव्हा द्यायचा?
त्याच्यानंतर मोठी आईने मोठे बाबा मालकरी मालकरी झाले, मग तेव्हापासून ते भाजीचं जेवण देतात.
शेकला.
तेव्हापासून ते भाजीचं जेवण देतात.
आम्ही भाजी करतो.
आईचं असं आहे त्यांचा.
तेव्हापासून भाजी.
नाही तर पहिला द्यायचा.
वरला ना आम्ही बाबू.
म्हणून आम्ही कोलबी दिली बघ, कसा आला खाऊन गेला.
म्हणून आम्ही कोलबी दिली. आजोबा आता आजी आली माहिती
राग नको यावाला आजोबा आजीला.
आईच बोलते कोलबी.
सगळी बाव खाऊ होती ती.
आई बोलते दाखव.
चल चल चल.
आई बोलली कोलबी दाखव.
आई बोलते काय
कोणी नाही, मी काय सांगू, कोणी तू दाखव तर दाखव तुम्हाला आहे का?
आई लागली, आई जरा कोलबी दाखव.
बाबा, खावायचा ना?
काय?
आजी आजोबा.
मा.
काय काय खावायचं सांग.
सगळी मछली खावायचं.
सगळं.
सगळी खाडीची मछली.
सगळं खायचं, बाबाला माहिती आहे बघा.
हा?
बर्फाची नव्हती, खाडीची मछली.
मग? खाडींची.
चिंबोऱ्या.
खाडीन जावं.
असणे आणायची बोळी भरून.
खाडीन कोण जावाचा?
मोठे.
मोठे.
आसांगला चिंबोऱ्या.
ते नाही, बाबाची मोठे.
आसांगला चिंबोऱ्या. आसांगला चिंबोऱ्या.
बाबाची मोठी आहे, बाबाची मोठी.
आमची मोठे.
मला वाटलं आपली मोठी आहे.
आपल्या मोठ्या ना.
हा?
आपल्या मोठ्या पण जावाची.
बघ बघ, आई जायची पहिला बघा.
मग आई पण आई खास आई जाम चिंबोरी आणायची.
आई, तुम्ही काय लावता सांगायला सांगा बघा. आई सांगते पहिला जायची, मग आता करत नाही.
शिप्याना जावायची.
खाडी पण नाही चालू आहे खाडी, तुम्ही जात नाही.
आता कोण जाता?
हा.
बायका कोण जाता?
नाही जात. जाम झाडं वाढली ना, मोठी झाली ना.
झाड वाढली.
आता कोण नाही जात.
पहिला आम्ही बी जावायचो.
मी पण जायचो आईच्या बरोबर चिंबोऱ्याना.
हा?
मग नाही येऊ.
चिंबोऱ्याने यावं नाही आकडे येऊन.
मग चला आपण जाऊ एकदा.
आई काय दिलं? आई किचन मध्ये पळाली.
आहे किचन मध्ये मला भाकरी दिल्या नाही टाकायला, टाइम झाला ना.
भाकरी उद्या.
भाकरी टाकायला गेले तर टाइम झाला ना आईला.
बाबा गेलता का खाली गेलता चिंबोऱ्याना?
रास पल्या.
हा.
रास.
आपण जाऊ ना या हा.
काय आणायचं सांगा?
चिंबोऱ्या शिपऱ्याना.
काय आणायचं?
हा.
सगळा आणलेले, सगळा खाली.
चिंबोऱ्या शिपऱ्याना जावतं ना.
सगळा.
मग खाजन राजा काय ते?
आता खाजन मला आवडतं.
खाजन, खाजन.
खाजन.
हा?
मावरा आणले.
हा, आंगळे तिरले मस्त.
सगळं आणले पहिल्यांदा चिंबोऱ्या.
तो भारी, आंगळे तिरले.
आपल्या नुठ्या.
नुठ्या.
आता काही नाही भेटत.
आता काही नाही, आता झाडा वाढली मोठी होईल.
झाडावली आता जाऊच नाही आता.
आता भाकऱ्या बजा.
आता 10 वर्षाचं खात नाही त्याला.
आई विकायला जातच का तुम्ही चिंबोऱ्या?
मग आई शाकीशी विकायची.
मग आई सांगते मला आता विकू का?
शिप्या ठाण्याला जावाची नाही तर दादरला शिप्या येऊन.
शिकले.
हो बाबा, दादरला ना.
दादरला इकाला. बघ कसं नाही भाकरी बघ.
इकडे बघा.
बघ कसं नाही.
बाबा, कशी आहे भाकरी?
मस्त, पहिला नंबर.
पहिला नंबर.
हो.
भाकरी बघा.
हा, कशी आहे भाकर?
मस्त, एक नंबर.
हा.
नंबर. बघा बाबा, भाकरी आवडली माझी. आता बघा, आता इकडे मस्त आपली भेंडी मिरची होते, इकडे भाकरी होतात. तर तुम्हाला आता पूर्ण जेवण झाले, आई मस्त भाज्या वगैरे केल्या, तुम्हाला दाखवेन थोड्या वेळामध्ये. जेव्हा आता मांडायला घेऊन सगळं तेव्हा दाखवते काय काय बनवलं आहे मस्त खाऊ होते. चला बघा, आता आपला एक एक झाला. आता पहिला आपण नैवेद्य इथे दाखवूया मस्त.
देवार.
बाप्पाला देवार आहेत पहिला. कुंजू, हे बघ काय आणलंय. बोल काव काव. बोल काव काव. दादा बघ आमचा. पिल्लू अरे आमचा पिल्लू. बाबू, तिथे नको जाऊ.
ए, काव का बोल.
काव काव काव. खायला ये. आई, त्याच्यात द्यावं लागेल आई. एक देवारे नाही ना गुलाबजाम. देवारे नाही आपले गुलाबजाम नाही एक देवारे तुझ्या.
होईल.
हा, हे घेऊन या जा. देवाचं ठेवून ये.
सगळ्यांना टाक. नाही, सगळ्यांना टाक.
टाकला टाकला सगळ्या.
पाय पडून घ्यायला लागेल.
काय? हा.
वरती वरती मार.
पाय पडून द्या, सगळे पाय पडा, टिकली बिकली लावायला लागेल.
कोणा पाय पडू?
मग आई, हे भर ना आणि हे मारतं पहिले ते त्यात.
हा, ते सांगते. मग तेच तर करते पुन्हा.
काय मग नाही तो.
ए, चला आपल्या निघत आहे मला एक वाजला.
खाट हो दोन.
ठेव, असं ठेव, आता ते तुला इथं झालं. तर एक एक ठेवायचं, एक एक. तकडं वर, तकडे, तकडं वर. ए, तकडं.
सगळं झालं आपलं मस्त. ताई पाणी सोडते बघा.
काय बोलला बाबू?
घ्या चला.
काय पडचाल?
अशी पाय पड.
वरती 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 रोखायचं आहे, वरती वरती रोखायचं आहे, वरती.
खा, काय चुकला चुकलेला माफ करा वडिलांनो.
वरती चल,
माफ करा.
या. बाबा देतो, बाबा कापत कापत जाईल.
या बा.
बाबू दे ना कापत कापत. कापू नको बस. नीट जरा.
जा बा.
आई डोके.
नीट पकडा.
थांब, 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 थांब.
दोन्ही डोक्यावर
नीट पकडा आता.
नको बापू, ते असं खाली बघा ना बापू, बरोबर.
बाबा.
काव काव बोल बाबा.
काव काव.
ये चला बस. याला घे, याला घे. उभं चल ना. हा, चल. चला.
काव काव.
काव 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 बोल. काव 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 बोल.
कोण पडशील का तू?
बाबा बोल.
काव काव काव.
काव काव काव.
त्याच तिकडे मध्ये भाऊ.
काव काव.
आई काय झाली होता.
दे दे दे.
हा घ्या, असं द्या बरोबर.
एक एक सारखे ठेवा.
हा.
काव काव काव.
बोलायला कुंजू, कुंजू, काव काव, लवकर ये.
काव काव काव.
काव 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 बघा.
त्या बी आहे सगळं.
नैवेद्य आमचा कसा. तर बघा, आता आम्ही आलो टेरेसवर मस्त आणि आपल्या इकडे बघा. दाखवला मस्त.
काव काव चालू आहे.
हा, आणि आमची ट्युशनला गेला बिचारा, ट्युशन आहे आणि उद्या एक्झाम आहे, पेपर आहे म्हणून त्याला पाठवलं ट्युशनला. नाही एक्झाम नसते नसतं पाठवला.
येईल नंतर.
येईल पाय पडायला. आज त्या थोडंसं लेट झाला. बघा, बाबा पण सांगत ना, बाबा ट्युशनला गेला पाहिजे ना पहिला.
मग ट्युशनला
ट्युशनला पहिला गेला पाहिजे बाबा, एक्झाम आहे म्हणून.
उद्या मी आहे, यावर्षी दुसऱ्या वर्षी मिळेल.
हा.
बाबाने सांगितलं पाठव त्याला.
<laughs>
ते कावला.
पारस बघ पारस.
असं तरी 2 तास.
अगरबत्ती जवळ ये. अगरबत्ती ओवळ ना. कापून द्या अगरबत्ती खायला.
हा, त्यांची टाइम आहे.
अगरबत्ती ओवळ.
तो बघ काव.
ये, ये, ये.
आजोबा आले, आजोबा बाबा तो आहे आहे तो.
ओवळ ना मग.
येईल येईल आता येईल घे.
हो, अगरबत्तीच्या.
हा, थांब.
ओवळ ना पहिला.
आजोबा आले.
आला.
काव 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 काव.
आला का आजोबा?
गाव गाव गाव.
आला आजोबा.
बोल.
ए का बोल. हा बाबा, बाबा तुम्ही जा बाबा. आरती नाही बाबा, आरती नसते आता.
बोल.
बाबा इकडे बघा, बोला.
यांना अशी उभ्या ठेवल्या, आडव्या ठेवायच्या ना.
बाबा बोला.
काव काव काव.
इकडे.
काव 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 काव.
काव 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 काव. तर चला इकडे बघा, आता आम्ही आहे ना वरती जाऊन आलो मस्त आणि दाखवा सर्व. आता इकडे बघा जेवायला बसल्यात. ओ भाऊ, पारस, कुंजा.
या जेवायला या.
जेवायला या.
जेवायला या.
बोल, ये ये ना, या या या. हा, आपले काय होता आज? आपले काय होता? काय होता? काय होता? हा हा हा, बाबा, पारस बाबा. जेवायला बोलवा. हा, हे बघा जेवतात सगळे. आमचा पडची बघा, याचं पोट भरत नाही बघा, पाया पडते कसं बघा, दहाव्याला पाया पडते बघा. पुंजू, आई बसले बघा. आई काय करते? चला आता मला पण भूक लागली, पण मी पण हे खाते. हे बघा, भूक लागली आता. मस्त आहे गोड.
इकडे मारे ना तुला इकडे.
भूक लागली, टाइम झाला जेवण बघा आणि मस्त.
क्लास.
बाबा अंशू ट्युशन येईल, पाया पडेल, मग जेवेल. चला अंशूला भेटू आता आपण. हे बघा आता ओ जेवले, भाऊ, पारस जेवले, बाबा पण जेवले.
आई जेवायला बसलं.
मला माझं
नाही.
आता आई आणि मी जेवायला बसलो. आईचा आज संपला मग.
आई जेवली.
बघा जेवणामध्ये आमच्या आज काय काय मस्त बघा, दाखवू.
शिंगोळ्याने त्यांनी घेतल्या.
हा, शिंगोळ्या.
शिंगोल्यानंतर का घ्या जेवला.
नंतर सगळं जेवण का, डाळ भात भाजी, मिक्स भाजी.
पुऱ्या.
नाही.
चामटी.
चामटी, वाटाण्याची भाजी, भेंडी मिरची, गुलाबजाम.
शिंगोळ्या.
अजून शिंगोली म्हणजे करंजी बाकी आहे. बाबा वाट बघते बघा.
बाबा जेवला.
शिरा.
बाबा वाट बघते बघा.
शीर.
खीर, खीर मी नाही खात, बाबाच खाते खीर. बाबा खाते. मस्त जेवतो आता आम्ही आणि नंतर भेटतो जेवल्यानंतर. चला.
काव काव काव.
घरात.
काव काव काव.
2:30 वाजले आणि अंशू आला बघा 2:30 वाजता क्लासवरून आला, जेवते आता लास्टला सगळ्यात. त्याला काय काय भेटले बघा, भाजी ना भात फक्त.
मिरची भेंडी.
तो मिक्स भाजी खात नाही, भेंडी मिरची खात नाही ना रे. आज पापड मागतो तो पापड नाही भेटत त्याला. आज पापड नाही यायचे पहिल्यांदा ना हो. इथं बघ अंशू, इथं बघ. हा बस. इकडे बघू शकता आता आपला मस्त कावकाव सुरू झालेला आहे पूर्ण, म्हणजेच पितृ अमावस्या ना?
पितृ अमावस्या.
पितृ अमावस्या म्हणजे सर्व पितृ अमावस्या.
सर्व पितृ अमावस्या.
मस्त आमचा छान आजचा प्रोग्राम झालेला आहे. इकडे बघा आई. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग आणि कालचा ब्लॉग, कालच्या व्हिडिओला पण कमेंट करून सांगा. करंजा कशा होत्या आपल्या कालच्या? तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आपला करंजाचा, आई मी ताई बनवलेला मस्त, ते पण कमेंट करा.
आईला झोप आली बघ.
आईला झोप आली, लवकर उठले. मिक्स भाजी केली, वाटाण्याची भाजी केली आणि दाल केली मस्त.
हा.
सगळा गेला. तर चला, तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
शिकेल शिकेल आता आई, सब सब आले, सब आले बघा. <laughs> बाय करा आई. बाय.